जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. तर ट्रिप पडते राजर्षी शाहू कॉलेज फार्मसी, 91 रुपये नको सकाळ सकाळ तिकडे जायला पाहिजे होतं. तर जय शिवराय मित्रांनो, आज 1 जुलै आणि आपण 8 वाजता लॉग इन केलं होतं. तर आता पहिली ट्रिप आपण लहानशी ट्रिप उचललेली आहे, 40 रुपयाची, 1.5 किलोमीटरची. आपण पिक करू आणि ड्रॉप करू कस्टमरला आणि आपल्या दिवसाची आजची सुरुवात करू. चला तर मग. तर CNG भरायला आलेलं आपण 2 ट्रिप मारलेले आहेत आपण फक्त, एक जी 66 रुपयाची आणि एक 40 रुपयाची. तर इथून आपण ट्रिप उचलली प्रोबो प्राईडमधून 102 रुपयाची. तर गॅस भरायला भरपूर टाईम गेला आपला, म्हणजे जवळजवळ 20-25 मिनटं गेले, कारण लाईन होती मोठी. तर आता तिथून आलो आपण शिंदे वस्तीत आणि लगेचच इथून ही ट्रिप पडली आपल्याला 102 रुपयाची तानाजीनगरची. तानाजीनगर म्हणजे कुठं, केशवनगर साईडला चिंचवडमध्ये. बघूया आता कधी येते कस्टमर. तर बघा मित्रांनो, हे हवेत काहीतरी वेगळंच आहे, म्हणजे काहीतरी धूळ बीळ सारखं वेगळंच काहीतरी दिसतंय बघा तुम्हाला. वरतून थोडासा पाऊस येतोय आणि हा धूर बीर, तर धूर नाहीये आणि धूळ पण नाहीये, काहीतरी वेगळंच दिसतंय. तर काही लोक काय करतात की लेडीज खास करून त्यांना उशीर झालेला असतो आणि उशीर झाला ट्रिप टाकतात, एकतर स्वतः लेट येतात आणि भैया पटकन चला पटकन चला, cab आली, गाडी आली, काय काय आलंय सगळं आलंय, आपल्याला डोक्याला ताप करून ठेवतात. आता ते 40-43 रुपयासाठी जवळजवळ आपलं नुकसान झालं असतं 40,000चं, गाडीला धडकवलं असतं मी. तर ठीक आहे, जाऊ दे, काय कामाचा आपल्या भाग येतो एक. जर तुम्ही रिक्षा धंद्यात यायचा विचार करताय आणि भविष्यात येणार असाल, तुमच्यासाठी सांगतो की रिक्षा चालवणं म्हणजे एवढं सोपं काम नाही रोडवर. म्हणजे रिक्षा चालवणं सोपं आहे, पण रोडवर चालवणं जरा अवघड आहे, कारण लोक लय विचित्र भेटतात राव. असं लेडीज तर त्याच्यातल्या त्यातले हुशार असतात, अति हुशार पण असतात काही काही लेडीज तर. म्हणजे रिक्षा तुमची चुकी नसेल तरी तुम्हाला बोलून जाणारी पण बरीच लोक आहेत. कारवाल्यांचं सांगतो तुम्हाला, कारवाल्यांना वाटतं की त्यांची कार आहे लय पैशाची, जास्त पैशाची आपल्यापेक्षा, रस्ता पण त्यांचाच आहे, अख्ख्या म्हणजे कारमध्ये अख्ख्या रस्त्यात त्यांच्याच कार दिसतील. टू व्हीलरवाल्यांचं तर बोलायलाच नको, कट मारून जातील. आणि ही सगळी लोक काय करतात, रिक्षावाल्यांनाच नावं ठेवतात उलट. आता जस्ट मला एक जण टेम्पो ट्रॅव्हलरवाला, आपण सरळ चाललोय, असा टर्न करून आपल्या समोरून आलेला आहे बघा. म्हणजे असे येडी लोक असतात. तुमचं जर तापट स्वभाव असेल ना तर तुम्ही रिक्षा धंद्यात नका येऊ, माझं असंच म्हणणं आहे, कारण तुम्ही जास्त दिवस टिकू शकणार नाही. त्यासाठी तुम्हाला एकदम कूल राहावं लागणार, एकदम कूल तरच या. तुम्ही जर कूल असाल तरच लांबपर्यंत टिकू शकता या धंदा. तर आतापर्यंत कालच्या पेक्षा एक ट्रिप कमी मारली आपण आणि 100 रुपये कमी धंदा झालेला आहे कालच्या पेक्षा आपला दुपारपर्यंतचा. तर आता किती 12:30 वाजलेले आहेत, तरी अर्धा तास तरी वाट बघूया आणि बघूया एक ट्रिप तरी मारून जाऊया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलत आहोत मित्रांनो की काय चॅलेंजेस आहेत रिक्षा व्यवसाय आणि आपल्या धंद्यासमोर काय चॅलेंजेस आहेत, ते तुमच्या नवीन लोकांसाठी आणि आपल्या जुन्या लोकांसाठी पण उपयोगी आहे. नक्की बघा आजचा पूर्ण व्हिडिओ. आल्यापासून आपण एक ट्रिप मारलेली आहे उबेरला आणि ती ट्रिप होती 76 रुपयाची. आपल्या खासदाराचं घर आहे ना इकडं थेरगावला, तिथं ड्रॉप केलंय कस्टमरला. तर ॲडमिशनची प्रोसेस चालू आहे ना बऱ्याच जणांची, तर त्याच्यासाठी लेटर पाहिजे असतं, तर लोक जातात खासदाराच्या घरी. तर ठीक आहे मी तर बऱ्याच रोडवर आहे ना हे फुटपाथ वाढवून ठेवलेले आहेत, फुटपाथ, त्याच्यामुळे रस्ते झाले छोटे. आता काय एवढी लोक त्या फुटपाथवरून येण्या जाणं करणार आहेत का नक्की बाबा? अगोदरच ह्या रोडवर एवढी ट्रॅफिकच असते मरणाची आणि त्याच्यात हे रोड वाढवून ठेवलेले आहेत. तर बघा मित्रांनो, हे आपल्या महानगरपालिकेकडे किती पैसा आहे. आता हे बिर्ला हॉस्पिटलच्या समोर बघा काय करून ठेवलं, आपल्या पैशाचा टॅक्सचा एवढा वापर करून टाकतात असा. तर रिक्षा व्यवसाय म्हणजे बघा आपल्या हातावरचं पोट असतं आणि आपण जर रिक्षा धंद्यात असं सुट्टी केली, ॲटलिस्ट महिन्यातून कमीत कमी ना तुम्ही 25 दिवस तरी काम केलं पाहिजे, तेव्हा कुठं तुमचं व्यवस्थित घर चालेल. नाहीतर तुम्ही हप्त्यात 1-2 सुट्ट्या करताय, महिन्यातून 5-6 करताय, 7-8 करताय, तर अवघड होईल. त्यांनी काय आपलं घर नाही भागणार नाही आहे, त्याच्यासाठी तुम्हाला कंटिन्यू काम करावंच लागेल. ट्रिप उचलली मित्रांनो मी, अशी कंटिन्यू ट्रिप लागत राहिल्या ना बरं वाटतं, नाही तर मग काय अवघड आहे. वन साईड जायचं आणि वन साईड एमटी यायचं, मग धंदा होणार आहे का तसा. त्यासाठी थोड्या वेळ वाट बघा, जिथं जाल तिथं वाट बघा, ट्रिप पडेल 10 मिनिटात वाट बघा, नाहीतर मग यायचं तसंच.
तर बऱ्याच वेळा असं पण होतं की आपण व्यवस्थित महिन्यात काम केलं आणि सलग 2-3 दिवस सुट्ट्या घेतल्या तर नंतर काय होतं की गॅस भरायला पण पैसे नसतात. असं माझ्यासोबत पण बऱ्याच वेळा झालेलं आहे. तर त्याच्यामुळं कंटिन्यू काम आणि पैसा सेव्ह केला पाहिजे तुम्ही. तुम्हाला जर व्यसन असेल तर संपलं समजा, दारू बिरू पिण्याचं व्यसन असेल तर लय अवघड आहे. रिक्षा धंद्यात येऊच नका मी तर म्हणेल तुम्हाला. तर तुम्ही नवीन रिक्षा घेताय, समजा जुनी घेताय, लोनवर करून घेताय, तर तुम्हाला लक्षात ठेवा, तुम्हाला घर चालवायचं आहे, प्लस गाडीचा हप्ता पण भरायचा आहे, प्लस मेंटेनन्स पण करायचा आहे. हे सगळे तुम्हाला कामं करायची आहेत आणि त्यानुसार तुम्हाला सगळं धंदा करावा लागणार आहे. 12-12 तास गाडी चालवावं लागणार आहे, 10-12 तास तरी कमीत कमी चालवावं लागणार आहे. तेव्हा कुठं तुमचा 1500, 1600, 1700 रुपये धंदा होईल. पुण्यात तर ही परिस्थिती जरा वेगळी, कारण पुण्यात ट्रॅफिक जास्त असतं, त्यामुळं कमी धंदा जास्त वेळ द्यावा लागतो आणि धंदा थोडा कमी होतो आणि टाईम जास्त द्यावा लागतो पुण्यात. तसं पिंपरी चिंचवडमध्ये आमच्या इकडं नाही आहे, आमच्या इकडं 8-9 तासात होतोय धंदा, 1,500-1,000 रुपये धंदा होतो. तर असं आहे की तुम्हाला कंटिन्यू कामच करावं लागणार आहे हप्ता जर भरायचा असेल. आणि हप्ता थोडा नाही आहे ना मित्रांनो, आपला हप्ता जवळजवळ तुम्हाला सांगतो 6-7 हजार रुपये असा हप्ता बसतो रिक्षाला. तुम्ही जर 50-60 हजार डाऊन पेमेंट केलं तर. काय काय हुशार लोक माझ्या ओळखीत तर असे ते 10-12 हजार हप्ता केलेला आहे त्यांनी, 10-12 हजार महिन्याचा. आणि त्याच्यामध्ये ओला, उबेर, रॅपिडोसारख्या कंपन्या ज्या की ड्रायव्हर लोकांचं म्हणजे रक्त पितात आहे थोडक्यात, की ह्यांच्यात स्पर्धा लागते, भाडं जास्त देणार नाही कस्टमर आपल्याला, आपल्या ड्रायव्हर लोकांना कमी पैसे देण्याची यांच्यात शर्यत लागलेली असते. कधी ओला रेट, आता सध्या ओलाने रेट कमी केलेले आहेत, कधी रॅपिडो करणार, कधी उबेर करणार. तर मध्ये मध्ये तर उबेर विषय एवढं चालू होतं की बाबा उबेर वापरू नका, नंतर मीटरवर आले उबेरची भाडे मीटरने मारा, मग धंदा एवढा डाऊन झाला उबेरचा, मग उबेरने रेट वाढवले. तर मग आता काय झालं की तरी पण आता डाऊनच आहे, कस्टमर थोडक्यात कमी झाले यांचे, हे सगळे उबेरचे कस्टमर गेले ओलाकडं, रॅपिडोकडं. तर असं आहे की ह्या तीन ह्याच्यामध्ये एवढी कॉम्पिटिशन आहे ॲपमध्ये. चौथा पण आहे इनड्राईव्ह, पण त्याचं काय आता नाम म्हणजे एवढं चालवत नाही ड्रायव्हर लोक. तर असं आहे मित्रांनो की हे तीन ॲप आहेत ना आपल्यासाठी नाही आहेत, हे फक्त कस्टमरसाठी आहेत. हां, प्लॅटफॉर्म आपल्याला आहे चांगला, 1,500-2,000 रुपये आपल्याला धंदा देतातच आहे, पण कॉम्पिटिशन यांच्यात चाललेली असते. तुम्ही कायम लक्षात ठेवा नवीन ड्रायव्हर लोकांनी. त्याच्यात काही कस्टमर आपल्याला शहाणे म्हणजे अतिशहाणे पण भेटतात, काही ठीकठाक असतात, काही काही लय हुशार असतात की म्हणजे काय. आता समजा तुम्हाला सांगतो, कॉमन सेन्स सांगतो, इथं तुम्हाला 76 दाखवते, ठीक आहे, बिल मला 76 दाखवते, मी सांगितलं 76 रुपये झाले, तरीही 75 रुपये त्यांना जेवढं दाखवलं मोबाईलमध्ये, कधी 75 दाखवलं, 74 दिलं, तेवढंच देऊन जातात मोबाईलमध्ये. इथं दिसून सुद्धा समजा एक्स्ट्रा आपल्याला फिरवतील, लोकेशन टाकतील चाफेकर चौकाचं आणि घेऊन जातील तिकडे एल्प्रो मॉलला, त्याचं एक्स्ट्रा बिल कधीच देणार नाही. असे पण भरपूर भेटतात. मग तुम्हाला त्याच्यासाठी भांडावं लागणार त्यांना की बाबा असं कसं काय, एवढं एवढं लांब आलो आहे, त्याचे पैसे द्या. कधी कधी ॲपवाले काय करतात, आपल्याला फसवतात, दाखवतात एवढंच बिल 80 रुपये, पण असतं ते जास्त, म्हणजे किलोमीटर 4 दाखवतात पण असतं ते 5 किलोमीटर. किलोमीटरमध्ये पण झोलझाल करतात ॲपवाले कंपन्या, ओला असू दे, उबेर असू दे, सहसा कोणीच आपल्याला व्यवस्थित देत नाही रेट. आणि दुसरं म्हणजे कस्टमर असले हुशार असतात की त्यांचाच फायदा बघतात, ते आपला फायदा कधीही बघत नाहीत, हे लक्षात ठेवा तुम्ही फक्त. म्हणजे किरकोळ किरकोळ गोष्टी सहसा कस्टमर चांगले भेटतच नाही आपल्याला. आपण फक्त डील करायचं असतं त्यांना, आपलं त्यांच्यासोबत नीट राहायचं असतं, कारण ते आपला नंतर राईड नंतर आपली कंप्लेंट ते कंपनीला ॲपला करू शकतात आणि आपला स्कोअर कमी होणार, आपल्याला रेटिंग कमी भेटणार, आपला धंदा कमी होणार, आपल्याला ट्रिप कमी भेटणार. हे तर असा सीन आहे. त्याच्यासाठी कस्टमरला तुम्ही वाकडं तिकडं बोलण्याचा काही अर्थ नाही आहे. जर समजा तुम्ही जास्तच कस्टमरसोबत भांडणं करताय आणि त्याच्यामुळं जर समजा तुमचा ID उद्या बंद होऊ शकतो, त्याच्यामुळं व्यवस्थित राहणं एवढं लक्षात ठेवा तुम्ही फक्त. तर आता काय होतं की पोलीस लोक हे लय त्रास द्यायला लागलेत, RTOवाले. कसं सांगतो तुम्हाला, आता तुम्ही नवीन आलाय, ठीक आहे, तुम्हाला वन वे माहीत नाही आहे, तुम्ही घातली गाडी तिथून डायरेक्ट तुम्हाला 1000 रुपये फाईन. तुम्ही फ्रंट सीटला बसवले पॅसेंजर आणि तुम्ही चाललाय तर त्याच्यासाठी वेगळा 1000 रुपये फाईन आहे, व अजून एक्स्ट्रा लगेज फाईन आहे, सिग्नलला थांबलं, सिग्नलला नाही थांबलं त्याचा फाईन आहे, सगळीकडे फाईन फाईन. आपण फक्त आता ते कसं पोलीस लोकांना ऑथॉरिटी दिली आहे सगळ्यांना, मोबाईलमध्ये लगेच फोटो टाकणार, संध्याकाळी लगेच पावती येणार. काही वेळा तर तुम्हाला वाटेल की अरे आज पावती नाही पडली तर ती पावती 2-3 महिन्यांनी आपल्याला येते. तर असं पण सीन चालू आहे, पोलिसाचा लय त्रास चालू आहे आता सध्या, त्याच्यामुळे व्यवस्थितच राहणं एवढंच काम आहे आपलं. तर बघा मित्रांनो, ही ट्रिप आपली बऱ्याचदा काय करतं कस्टमरला आहे ना OTP येत नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, OTP जर आला नाही तर तुम्हाला इथं हे करायचं आहे. आणि हे बघा इथं ऑप्शन दिसतंय रायडर कांट फाइंड पिन, ठीक आहे, याच्यावर क्लिक केलं की हे लास्टचे 4 डिजिट मागते फोनचे, फोन नंबर, ज्या फोन नंबरवरून गाडी बुक केली आहे कस्टमरने त्याच फोन नंबरचे शेवटचे 4 अंक इथं टाकायचे, तुमची राईड चालू होईल, ठीक आहे.
Thank you. आपले 20 ट्रिप झालेले आहेत बघा. 20 ट्रिपमधून ₹1359 आतापर्यंत तरी केलेले आहेत आणि 42 पॉईंट झालेले आहेत आपले. आपल्याला इन्सेंटिव्ह भेटलेला बघू आपण. हे बघा मेट्रोचं भाडं 235, 15 रुपये कट झालेले आहेत कमिशनचे. तर उबेर काय करायला लागले काय माहीत, थर्ड पार्टीचे 3-3 रुपये घ्यायला लागलेत. असं आज आपल्या सोबत 5 वेळा झालेलं आहे. तर ठीक आहे, आपण काय ते उबेरचंच राज्य आहे, आता काय बोलणार आपण तरी, त्याला काय कंप्लेंट करणार तसं. तर आता 7 वाजले जस्ट आणि आपल्याकडे भरपूर टाईम आहे अजून, भरपूर म्हणजे 1-1.5 तास तरी आपण अजून काम करू शकतो. तर बघूया अजून एक्स्ट्रा किती काम होऊ शकतं आपल्याकडून. चला तर मग. तर मित्रांनो आपण आता स्टॉप करतोय. 7:45 वाजलेले आहेत आणि कालपेक्षा आपला धंदा आज कमी झालेला आहे. तर काल कसं उबरला आपण 1412 काहीतरी केलं ते, आज आपले फक्त 1404 रुपये उबेरला झालेले आहेत आणि वरतून 180 रुपये आपण फक्त ऑफलाईनचे केलेले आहेत. म्हणजे किती झाले बघा तुम्ही, 1500-1600 रुपयापर्यंत आपलं काम झालेलं आहे. तुम्हाला दाखवतो मी. तर बघा इथं, तर बघा 1404 21 ट्रिपा मारलेल्या आहेत आज. अर्निंगमध्ये जाऊया आणि हे बघा, हे आज 1404, काल 1412 केले होते. तर आज किती 8 तास दिलेले आहेत आणि 45 पॉईंट घेतलेले आहेत आज. तर पहिलं बघा, तुम्हाला इन्सेंटिव्ह बऱ्याच जणांना माहीत नसेल इन्सेंटिव्ह कसा निघतो, काय निघतं. अर्निंगमध्ये जायचं परत, इथं 235 दिसतंय, कॅश आउट करायचं आहे तुम्हाला, इथं कॅश आउट, ठीक आहे. याच्यावर परत कॅश आउट करायचं आहे, 2 रुपये कट करणार आहे आणि हे काढून घ्यायचं आहे, कन्फर्म करायचं, ठीक आहे. आता लगेच येणार आहे, 2 मिनिटात तरी येतं लगेच अकाउंटमध्ये. तर हा आपला उबेरचा धंदा आहे. 180 आपले ऑफलाईनचे आहेत, 300 CNGचे आहेत आणि आजचं वरचं जे राहिलंय ते आपलं आहे आजचं. तुम्हाला ट्रिपा दाखवतो कशा मारलेल्या आहेत आपण आज.
हे बघा, 45, 58, 52, 45, 45, 45, 50, 73, हे अशा छोट्या मोठ्या ट्रिप्स आपण मारून 21 ट्रिप आज मारलेल्या आहेत. तर बघा मित्रांनो, आपण बऱ्या आपल्या व्हिडिओ मार्फत म्हणजे बरेच काय काय सांगत असतो, कस्टमर तुमच्या फायद्याचंच असतं आणि तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघत जावा तर तुम्हाला काहीतरी व्हिडिओमार्फत कळेल, नाहीतर मग काही कळणार नाही असा तुम्ही व्हिडिओ जर पुढं पुढं करून बघितला तर. तर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल, आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.